सततच्या सुट्ट्यांमुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील धान्य मोठ्या नुकसानापासून वाचले. 1 एप्रिलच्या रात्री अचानक पडलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्याची चिंता वाढवली असती, तर बाजार समितीत ताडपत्री योग्य वापर केल्यामुळे मोठे नुकसान टळले. ईद आणि इतर सणाच्या सुट्ट्यांमुळे बाजार बंद असल्याने शेतकऱ्यांनी धान्य माल आणलेच नाहीत आणि यामुळेच अवकाळी पावसाचा फटका बसला नाहीत. 3 दिवसाच्या विश्रांतीनंतर 2 एप्रिल रोजी पुन्हा बाजार समितीत धान्याची आवक सुरू झाली.
सध्या हवामान अचानक बदलले आहे. 1 एप्रिलच्या रात्री अवकाळी पाऊस बरसल्याने सर्वच बाजारपेठांमध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र कृषी उत्पन्न बाजार समितीत या पावसाचा मोठा फटका बसला नाही, कारण बाजारातील धान्य मोठ्या तळपात्रीने व्यवस्थित झाकून ठेवण्यात आले होते. परिणामी केवळ काही धान्य पोतेच थोडे भिजले, पण मोठ्या प्रमाणात नुकसान टळले. यावर्षी ईद आणि इतर सणांमुळे सलग सुट्ट्या होत्या, त्यामुळे 1 एप्रिलला बाजार समितीत शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर धान्य विक्रीसाठी आणले नव्हते. याचमुळे बाजारात मोठ्या प्रमाणावर धान्य पडून राहिले नाही आणि त्याचा फायदा म्हणजे अवकाळी पावसाने नुकसान होण्याचा धोका टळला. 2 एप्रिल रोजी 3 दिवसांच्या विश्रांतीनंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुन्हा सुरू झाली. बाजारात आलेल्या अनेक धान्य मालावर ताडपत्रीने झाकून ठेवलेले दिसून आले. त्यामुळे अवकाळी पावसाचा परिणाम कमी झाला असून शेतकऱ्यांनी मोठा दिलासा घेतला आहे.
शेतकऱ्यांसाठी सतत बदलणारे हवामान मोठी समस्या ठरू शकते, पण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वेळीच उपाययोजना केल्यामुळे यावेळी मोठे नुकसान टळले. भविष्यात अशा प्रकारच्या ताडपत्रीचा योग्य वापर आणि बाजार व्यवस्थापन यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान टाळता येईल. पुढील काळात बाजारपेठेतील धोरणे अधिक सक्षम करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा आणि त्यांचा माल सुरक्षित राहावा यासाठी प्रशासनाने अधिक चांगल्या उपाययोजना करायला हव्यात.